नमस्कार, जय श्रीराम गाईज. नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आणि ना आंघोळ बिंगोळ काय केली नाही, आत्ताशी उठलोय मी गाईज. आणि उठून जस्ट कपडे घालून आता आईला घेऊन चाललोय काल्हेरला. कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं तुम्ही का आईची दाढ काढायला घेऊन गेलेलो. तर आता चेकअपसाठी घेऊन जायचं आहे. डॉक्टरने आज बोलवलं होतं आणि मी काय लवकर उठलोच नाही. तर आई मला कधीपासून उठवते. तर आता डॉक्टर जायच्या आधी तिथं पोचायला लागला तर मग मला शिव्या खायला लागतील. तर आता बोललो का आंघोळ पण नंतर करतो, अजून दात पण नाही घासले, उठून फक्त फ्रेश झाले, म्हणजे तोंड धुतलं आहे. तोंड धुवून आता आईला घेऊन चाललो आहे काल्हेरला. चला आईला घेऊन जाऊया, येऊया परत, मग आल्यावर आंघोळ बिंघोळ करू. अजून ब्लॉग पण टाकला नाही मी, पहिले ते कामं करून आता उगाच बिनकामाच्या दिवसभर दिवस काय दोन चार दिवस शिव्या खायला लागतील त्या. चला आता चल जाऊन येऊ. चावला कोणी पेशंट नाही, आपलाच नंबर आहे. म्हणजे कसा टाईम नाही लागणार जास्त, फटकन होऊन जाईल आपलं काम. झोप अजून एवढे आहे ना डोल्यावरती जाम. काल गाईज आलो थोडा लेट, एक वाजता आलो, नंतर परत व्हिडिओ एडिट करत करत झोपसपर्यंत मला अडीच तीन वाजून गेले. खतरनाक काम झालं.
आता आई गेले चेकअप करायला, आम्ही बसतो इथं बाहेर. आता बघू डॉक्टर काय बोलतोय. लगेचच आता होईल आपलं, घरी जाईल लगेच आपण.
आता मावरा बघायला गेलेलो, मावरा काय भेटला नाही. तर आता आलो मी चिकन घेण्यासाठी. संध्याकाळचा पण आताच घेऊन जातो, कारण संध्याकाळी तर मावरा मुश्किलच आहे, पोरं आमचे खात नाही मावरा. तर आता पण चिकन खायला लागेल, संध्याकाळी पण चिकन खायला लागेल. आता काय करणार, चला. टायमिंगच असा असतो ना, सगळा घोटाळावाला टायमिंग आहे आपला उठायचा. गावठी मुर्गा, गावठी मुर्गा, गावठी. आता बाई कापतोय चिकन, कोंबडी कापले त्यांनी ताजी ताजी एकदम फ्रेश. आंघोळ करायचे, दात घासायचे, अजून कधी तयार होईल, रेडी होईल काय माहिती आता मी. तर आता दात घासून बसलोय, कारण पाणी तापायला ठेवलंय. आणि माझा फेवरेट बिस्किट खायला घेतला हायड अँड सीकवाला, बिस्कॉफ हायड अँड सीक. आणि अजून एक दोन आहेत तेच आवडतात मला मोस्टली, बाकी सगळे खातो मी. आता भूक लागले भरपूर, म्हणजे भरपूर भूक लागली. आता पाणी ठेवलं आता तापवायला, तर आता पाणी तापायचं वाट बघतो. पाणी तापला आंघोळ करतो, मग लगेच जेवूया आपण. चला फ्रेश होतो, मग भेटतो तुम्हाला मी.
झाले आता आंघोळ, टी शर्ट घातला कारण सकाळीच घातलेला मी फक्त जायच्या आधी. तर आता काही एवढी भूक लागली ना, जाम भूक लागली. तर आता जेवून घेतो पहिले मी, आणि जेवल्यावर मग बघू आता काय काय रोज दाखवायचं काय तुम्हाला, काहीतरी बघू. चला आता कंटेंट रोज काय काय आणायचं, कुठून आणायचं, चला आता. आणि काही ते का जुने कपडे आहेत, चांगले चांगले कपडे आहेत एकदम एकदम भारी भारीवाले कपडेच होत नाही. मांड्यांना काय फिट होतात, इकडं काय फिट होतात, कमरेला काय फिट होतात. आणि जास्त वापरलेले पण नाही का, एकदम कमी वापरलेले आहेत एकदम. चवीला घातल्या पण नाही त्या पॅन्ट वगैरे. बघा तुम्हीच बघा. आता हे बघू काय येत आहे. चला आता पहिले जेवूया, बसले सगळे जेवायला.
तर आता गाईज पोट भरून जेवून घेतो, नंतरच भेटतो तुम्हाला. चला आता नो डिस्टर्ब. आणि ब्लॉग लावलेत.
जेवल्यावर ना अशी आलस आलेली ना, रील्स बघता बघता ना जागेवरच झोपून गेलो होतो हॉलमध्ये. तर आता घरात यासाठी थांबलोय का समूला सोडायला लागतो क्लासला चार वाजता, कधी तीनचे असते कधी चारचे असते, त्यांचं काय टायमिंग नसतो फिक्स, कधी पण ठेवतात त्या मॅडम. तर आता त्याला जर मी बाहेर गेलो तर परत त्याला चालत जायला लागतं, त्यासाठी आता थांबलो आहे घरात. म्हणजे कसं त्याला एकदा सोडलं ना तर आपण बघू कुठेतरी जाऊया. तर त्याच्या आधी पहिले काम करतो, खाली ना आपली गाडी आहे एफ झेड नानाची, तर भरपूर दिवस झाले खालीच उभी आहे ती. तर नानांनी मला चावी देऊन ठेवली होती का कधी पण म्हणजे तुला जमल तेव्हा घेऊन ये, ना तर तिथंच राहून दे. तर आता एक काम करतो, भरपूर दिवस झाले ती गाडी चालू पण नाही केली, मला वाटते दोन तीन हप्ते जास्त झाले, दोन तीन हप्ते हां जास्तच झाले ती गाडी चालूच केली नाही. तर आता तिच्यावर बसली मरणाची धूल, तर तिला ना जरा पाणी मारू, पाणी मारून तिला चालू करून नेऊ गावात. तिथून बघू आपण कुठेतरी गेलो तर जाऊ. संध्याकाळी आपला प्लॅन तर आहे काहीतरी कुठेतरी जायचा, पण आता कसं माहिती आहे का, आत्ता आपण जाणार परत देवबत्ती करायला यायला लागतं, आणि दुपारपासून कुठे गेलं मग शिव्या खायला लागतात दिवसभर बाहेर राहिल्यावर. चला मग ती गाडी आता ना धुवूया आपण. तर ही बघा गाडी, कालच तिला मी चालू करणार होतो, काल ना जरा हे धूल बघा किती बसली तिच्यावरती काहीच. तर आता ही जरा आपण ना जरा पाणी मारूया, पूर्ण माखली ती धुलीशी. काय जर कबूतर का काय हागला वाटतं.
तुम्हाला ना आता आपला पाण्याचा प्रेशर दाखवतो मी कसा आहे, खतरनाक वाला एकदम. येत येतं काय नाही. आता बघा जादू बघा आता कसा आहे फवारा, कसा काम पच्चीस ना एकदम फाउंटन. जिकडं पाणी मारायचं तिकडं त्या डायरेक्शनला असा हात करायचा, झाला काम आपला. पारपर्यंत पाणी गेलं बघा अख्खा. इसको बोलते आयडिया, आपली आयडिया भाई. जास्त डोकं चालतं ना आपलं जरा. आता ही फ्रंट साईडून धुतले, चांगलेच प्रकारे धुतले बोलू शकतो आपण. बघा जास्त काय राहिलं ना आता. आता हिला अशी एकदा उलटी करू, म्हणजे मागून पण धुवू, म्हणजे कसं पूर्ण धुवून होईल. आता रुको जरा, सबर करू अभी गाईज. एकदा फुल प्रेशर ना वॉशिंग सेंटरसारखा, जिकडं पाहिजे तिकडं डे त्या डायरेक्शनला आपला हात काही करा, तिकडं पाणी उडणार. वरती पाहिजे तर वरती आहे बघा. चक चक चकाचक चक चक चकाचक, गाडी हो गई चकाचक. थोडंफार धूल आहे ती आता वॉशिंग सेंटरला नेऊन करू. आपल्याला का फक्त चालू करण्यापुरती क्लीन करून पाहिजे होती, तेवढी झालेली आहे. तर आता हिला बघू चालू होते का नाही. जय श्रीराम. हा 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 काम हो गया ना बंटा अपना. होऊ दे गरम जरा गाडी, भरपूर दिवस झाले चालू नव्हती.
आता समोरला क्लासला सोडायचं म्हणून थांबलोय जरा, तो येतोय आता अर्ध्या तासात खाली. त्याला क्लासला सोडल्यानंतर मग पण मोकला आहे. गाईज हीच गाडी घेऊन आहे ना मी अर्नाळ्याला गेलेलो वस्तीला, मस्त सोलो राईड केली होती मी, एकटाच गेलेलो. म्हणजे या गाडीवर एकटा होतो, बाकीच्या दुसऱ्या गाडीवर आपले मित्राशी राईड राईडसाठी गेलो होतो आणि जाम भारी एक्सपिरियन्स होता, एक नंबर स्मूथ एकदम. आता समूह येतोय खाली. ट्रॅफिक बघा किती लागले आणि धूल बघा, धूल कॅमेऱ्यात ना दिसत आहे, जाम बेकार धूल झाले. एक ट्रॅफिक फुल रॉंग साईडून यायला लागतात याला सोडायला. हे बघा जाम दिवसानंतर लागले ट्रॅफिक. आम्हाला ना जायचं होतं तुम्हाला, म्हणजे आज मी दाखवणार होतो कोळशेतचा एक गार्डन झालेला आहे, म्हणजे लास्ट टाइम दाखवला आहे का नाही माहिती नाही तिकडं, पण आता ट्रॅफिक लागले ना जायला वैताग आलाय धुलीच्या मुलं. तर आता आम्ही आलोय काल्हेर खाडीवरती, भरपूर दिवसानंतर आलोय काल्हेरच्या खाडीवरती. बघा ही काल्हेरची खाडी आहे. आता बघूया संध्याकाळचा मस्त व्ह्यू दिसतो आपल्या इथून. आणि ना इकडून आता ब्रिज बनतोय गाईज नवीन, डायरेक्ट कोळशेतला जॉईंट होते. म्हणजे कसं मोठ्या ज्या गाड्या आहेत किंवा आपल्याला जर जायचं असेल डायरेक्ट ढोकाली कोळशेत वगैरे, मग तेवढा फिरून जायची गरज नाही, काल्हेरवरून आपण डायरेक्ट जाऊ शकतो. तो पूल पण तुम्हाला दाखवतो मी, चला आता बघा काल्हेरचा रेती बंदर. पाणी आता उतरलेलं आहे, ओटी चालू आहे सध्या, ओटी. बघा ब्रिजचा काम बघा कसा जोरात सुरू आहे, असा ब्रिज चाललाय हा. डायरेक्ट समोर दिसते कोळशेतची खाडी बघा, तिथून पण जॉईन करायला घेतलेला आहे. एकदम सोपा रस्ता होणार आहे, पाच मिनिटामध्ये आपण पोहोचू काल्हेरवरून कोळशेतला. तर बघूया आपण तिकडं वरती जाऊ. शांत अशी आपली खाडी, इकडं समोर केवणी, इकडून पण काहीतरी बनते रे. हे काय काय प्लॅन आहेत बाबा आता पुढच्या ह्याच्यामध्ये. बघ एक वाघबीलला,
मी काय म्हणतो तो कोळशेच वाटते रे.
वाघबीलची खाडी नाही, वाघबीलची खाडी या साईडची, इकडची हिरानंदानी दिसते ना त्या समोरची. तो असा पूल बनतोय तो आपला जो कशेलीवरून यो आपण इथून कुठे गेला बोट माझा, हा यो इथून आपण बालकुमवरून येतो, असा यो कशेलीला यो पूल आहे समोरचा. यो आता नवीन पूल बनतोय, डायरेक्ट कोळशेतला जॉईंट आहे. हा गाईज बघा यो रस्ता नाही, ही जेट्टी आहे, पुलाचं काम इथून चालू आहे. हा बघा पुलाचं ब्रिजचं काम इकडून चालू आहे. ही मला वाटते जेट्टी बनते, कारण असं रस्त्यावर इथं लगेच थोडी ना डिवायडर बिवायडर असं काही करतील, झाडं बिडं लावायला एवढीशा रस्त्यामध्ये, ब्रिजवर असं थोडी करतील कोणी.
खाली पाणी आहे डायरेक्ट. त्यांचा प्लॅन त्यांनाच माहिती, जेट्टीच असू शकते, कारण असं लगेच कर्व थोडे देणार आहेत. काल्हेरची जेट्टी असली, पण तिकडून समोरून ब्रिज बनतोय इथं कन्फर्म आहे. इथं जॉईंट व्हायला वाटतंय ब्रिज डायरेक्ट असा. हे आहे ना व्ह्यू घ्यायची परफेक्ट जागा. काय बाकडा, याच्या आधी पण असे लाकडाचं बाकडं होतं, काय माहिती कोणी ठेवलं. इधर बैठो, रात को भी बैठो इधर आके, एकदम भारी लगता है गाइस, एकदम भारी व्यू. अरे बाईचा काय चाललंय त्याला माहिती. शंभर टक्के धडपडणार आहे हो. तर बघ कुठं चाललंय बघ. गरज काय पण गरज काय, कुठं चाललंय बघा तो. ए पडशील र, चिखलात जाशील डायरेक्ट चिखलामध्ये. पाणी नाही, कमी आहे पाणी, चिखल आहे खाली. भारी व्ह्यू आहे ना एकदम. पण रातचे मच्छर जाम असतात म्हणून यायला कंटाळा येते इकडं, जाम फोडून टाकतात मच्छर. बसलो आता आम्ही.
हा ती मस्त बोट वाटते रे.
तो असं करायला लागलं जसं का पहिल्यांदा आलंय काल्हेरला. बघा येडे चाले करते नुसते बघा, येड लागले त्याला काल्हेरला येऊन. हे बघा काय बोलायचा बाईला. हे बारीक पोरांसारखं काय करते रे, पहिल्यांदा आले का इकडे? मी मस्त बसलो इथे शांत, समोर इकडे व्ह्यू बघत भारी एकदम. हे भैया बोटीत जाईल, इकडे या बोटीत जाऊन आला, त्या बोटीत गेला, इकडे तर पुलावर गेला. मला बोलते त्या बोलते जिन्यावरून खाली चल बोलते तिकडं. काय गरज आहे सुखाची दुखात घालवायला. चुकून पाय बी हे झाला, तोल बिल गेला, लागला धंद्याला, चिखलात माखायला, आंघोळ घालायला लागल इथंच मलाच.
तिच्यान पण जायला मजा येईल. प्रॉपर आहे बाई ती. फक्त ते काय करायचं माहिती, ती रशी आहे ना ती खेचायची.
येड लागले का काय तुला इकडे येऊन?
मजा येते, मजा येते इकडे.
येड्यावानी काय करते? खरंच याला येड लागले बघा, येड्यासारखं करते इथे, पहिल्यांदा आल्यासारखं करते. तर बघा आता, आता जाईल कसा. मला वाटतं धडपडणार आहे शंभर टक्का. त्याचं त्यालाच माहिती काय करते तू. गेली का पुढे बोट?
गेली ना, ही काय चालली आहे ना बाई.
हम्म, चिखलातून तुला बोट पुढे जाणार अशी. झाला आता, आता परत येईल. फिक्स धडपडणार आहे वाटतं. ए डोका आपटल र. चल घरात जाऊ, चल चल घरात जाऊ चल. तू मा डोक्याला ताप करशील, पडशील बिडशील, बोलशील माझ्या बरोबर गेला ना पडला. मग गेट उघडा होता, मग तुला इकडून असा उलटा चढून जायची गरज काय होती?
मला काय माहिती तो मुलगा गेला म्हणून मी गेलो.
जाऊन दे, आपण घरी जाऊ चल. तू पडा बिडाचा नाव माझ्या यायचा, माझ्या मुलं पडला. मी क्रिकेट खेळतोय हे बघा चौकात आमच्या. चॅलेंज दिलाय मी, फास्ट बॉलिंग करून दाखवा. तर गाईस न्यू बॉलर,
मला उचलून ना.
नवीन बॅट्समन आहे भाई, बॅट बीट सोडले हो, खतरनाक आहे बॉल. बा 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 अंडरआर्म खेळ चल. थांब थांब, आईला अंडरआर्म टाकते ना एक.
थांब अजून एक बॉल.
ए क्लीन बोल्ड आहे, बोलून बोलून केला क्लीन बोल्ड. हा जमत नाही बॅट, काय सांगते, अंदाधून मारते डोला बंद करून. क्लीन बोल्ड केला तुला एका बॉल मध्ये. हे कुठं गेले बघा धावा त्यो. बाबा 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 बाबा.
आता आमाई मला येतोय सोडायला, मी चाललोय घरी, देवबत्तीचा टाईम झालाय म्हणून.
प्लीज ट्रॅफिक काय बेकार लागले बघा जाम दिवसानंतर. नशीब मी ती जी एफझेड आणली होती ती गावातच ठेवली, आकाश नानाला पाहिजे होती म्हणून. हे बघा आता चालत चालतच जाऊ घरी, बरा झाला नाही तर या ट्रकच्या मधून मधून रस्ता मला काढून द्यायला लागला असता. यावेळी रस्ता पण ठेवला नाही बघा, बारक्या बनारसच्या गल्ल्या बनवल्यात कशा. डॉगेश भाई तरी इकडं जायला कमी आहे, इकडची इथं गाड्याच नाही हलत आहे.
या गाईज फ्रूट्स खायला डाळिंब डाळिंब.
मामा आलेत आणि आता काम करतो. हर्षितला आहे ना मामाच्या मुलाला काहीतरी नाश्त्याचं आणायला चाललो आता मी. मी पण म्हणजे नाश्ताच आणायला चाललेलो, बसलेलो असंच फ्रुट्स खाल्लेले तर. तर आता चाललोय, समूला पण घेतो काहीतरी, म्हणजे असा जरा चटपटा आयटम नाहीतर असा काहीतरी चायनीज आयटम बघूया चला.
तर आज मी जेवायला बघा किती वाजता बसलोय, भूक लागली म्हणून. आत्ता अशी वाजलेत सव्वा सात, सव्वा सात वाजता मी संध्याकाळचं जेवण जेवतोय बघा आता गाईज.
तर गाईज डेअरिंग बघा काय केले मी, डेअरिंग. थंडीतून सँडो घातले, सँडो, आणि चाललोय. आता ट्रॅफिक कमी झाली असेल जरा, जाऊ आता बघू आपण. मला ना पेस्ट्री घ्यायची, घेऊन यायची आहे. त्या दिवशी आपण गेलो ना डिलियरला, डिलियर डिलियर. तर आज क्रेविंग आले का डिलियरची पेस्ट्री खायची, तर आपण जाऊया पेस्ट्री घ्यायला. येताना घरी पार्सल घेऊन येऊया एखादी, खाऊ बघू आता कोण असेल आपल्या बरोबर तर ठीक आहे, नसला तर मग सगळ्याच पार्सल घेऊन येईल मी. आणि त्याच्या आधी जरा एक कॉफी फी मारून येऊया, कॉफी प्यायचा मन झालाय. चला, त्यांची तर लागलीच लागली वाट पूर्ण. समोरचं का दिसत नाही बघा, मागं पण बघा, काय दिसतंय का तुम्हाला? धुलीनी वरदान आहे, वरदान आमच्या भिवंडीला आहे धुलीचं.
पूर्ण डोळ्यात धूल गेले तरी कॅमेऱ्यामध्ये नाही दिसत काय जेवढी काय वाट लागली पूर्ण त्या धुलीने. म्हणून तर मी मास्क घालून आलेलो. मला माहिती आहे ट्रॅफिकच्या नंतर आता काय सिच्युएशन असेल. जोपर्यंत पुलापर्यंत जात नाही ना तोपर्यंत अशा धूल धुलीचा पाऊसच आहे. तर चला, ऑप्शन नाही का आपल्याकडे. आणि पावसाळ्यात चिखल, कॅडबरी फुकटची. सो आलो आहे आता आपल्या McDonald'sला. रोज विचार करतो का ब्लॉगमध्ये McDonald's दाखवणार नाही, दाखवणार नाही, दाखवणार नाही, पण काय शेवटी येतोच मी रोज. म्हणजे खरंच आता मी दोन तीन वेळा विचार केला का नाही येणार आता, McDonald's दाखवणार नाही, दाखवणार नाही, पण शेवटी इथंच येतो मी.
आता मी कॉफी ऑर्डर केली आणि बघा यांनी काय भारी ऑफर लावले. फक्त साडेपाचशे रुपये भरा आणि एक आपल्याला कार्ड देतील, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला दहा कॉफी भेटेल. अख्खे ऑल ओव्हर इंडियामध्ये आपण कुठं पण कॉफी पिऊ शकतो दहा साडेपाचशे रुपयात. आणि असं किती दोनशे रुपयाला एक कॉफी आहे, म्हणजे परवडतं ना.
काही काय काय ऑफर काढले बघा हे मॅकडीवाल्यांनी, नवीन नवीन खतरनाक वाले ऑफर काढलेत.
हे सॉक्स आले ना आपल्याकडे, सॉक्स आले ना आपल्याकडे, सॉक्स क्वालिटीवाले सॉक्स.
सॉक्स बिक्स काढलेत मॅकडीवाल्यांनी, आता थोड्या दिवसात कपडे विकतील.
चला तर शंभर रुपयाला, शंभर रुपयाला सॉक्स आहे, शंभर रुपयाला सॉक्स आहे. क्वालिटी सॉक्स भेटणार, फाटणार नाही, तुटणार नाही. बघू शकता तुम्ही. असे सॉक्स तुम्हाला दीडशे ते दोनशेला भेटेल. कितीही मोठे असू दे, किती छोटे असू दे, कितीही ताना, कितीही फाडा, फाटणार नाही. मॅगडीचा आहे, मॅ मॅगडीचा लोगो दिसणार तुम्हाला, काही टेन्शन नाही. पैसे ठेवा, दाणे ठेवा, ताणे ठेवा, काही होणार, काही फाटणार नाही, कितीही मोठा मुलगा असू दे.
गाईज, मी रेग्युलर कस्टमर आहे म्हणून बघा मला क्रिसमसचं गिफ्ट दिलेलं आहे, सँटा गिफ्ट. मॅगडीचा ऑथोराईज सॉक्स आहे हा, एकदम भारी वाटते बघा. आणि असं घ्यायला गेलं ना तुम्ही चारशे का पाचशे रुपयाची मील घेतल्यावरच हा भेटतो, पण आपल्याला ॲज अ रेग्युलर कस्टमर फ्रीमध्ये दिला. तर thank you McDonald's team, जाम भारी आहे. तर मॅकडॉनल्ड्समधून निघून तुम्हाला मी बोललेलो ना मला डिलिव्हरला जायचं होतं पेस्ट्री खावाला, तर आता तिकडं चाललो आहे मयूरभाई आणि मी. तर आता पोचलो आहेच, चला आता जाऊ. तर आता चॉईस करते कोणते घ्यायचे ते, आणि एक सरप्राईज आहे केक शॉपवाल्याला, त्याचा आपण एक्सप्रेशन कॅच करूया, बघूया आता.
हो गया ना? हाँ हो गया, हो गया ना?
तोंड बघ कशा त्याचा. तर आता मी खाल्ल्या पण पेस्ट्रा आणि एक रुपयाही न देता पार्सल पण घेतल्यात टेकअवे. तर ते कशा तुम्हाला सांगतो, थांबा जरा. त्याचं तोंड उतरलं होतं त्यामुळेच.
तर काय ते बघा, दोन या घेतल्यात, अजून दोन तिकडे आहेत आपल्या, चार पेस्ट्री आपल्या. हे जे चार पेस्ट्री आहेत बघा, ह्या दोन आहेत आणि ह्याच्यात दोन आहेत. एक रुपया न देता चार पेस्ट्री घेतल्यात, पण ह्याच्यासाठी मी पहिलेच पेमेंट केला होता. काय सीन माहिती आहे का, पहिले मी सांगतो तुम्हाला. तर मी आहे ना काल काल नाही काल मूवी तिकीट बुक केले ना आपल्या डिस्ट्रिक्ट ॲपमधून. तर मी ह्याच्या आधी डिस्ट्रिक्ट ॲपचा ना व्ही आय पी पास घेतला होता पैसे पे करून. तर त्या पैसे पे केल्यानंतर ना मला वाउचर भेटले होते पाचशे रुपयाचे, का आपण या या स्टोअरमध्ये खाऊ शकतो जाऊन किंवा काय पण परचेस करू शकतो. तर मी ते वाउचर तसेच वाचून ठेवलेले, कारण मी पाचशे रुपयाचा व्ही आय पी पास घेतला तेव्हा पण पैसे भरलेलेच होते ना मी, त्याच्यामुळं मला हा वाउचर भेटला होता. तर काही हे जो वाउचर आहे तो आता इथे कामी आला. त्या स्टोअरवाल्याचा तोंड बघून मला हसायला येतंय, त्याला पैसे कंपनीकडून भेटतील पूर्ण, पण त्याचा तोंड बघून मला एवढं हसायला येतं ना, काय बोलायचं आता त्याला. एक नंबर काम. कसं रे स्टोअरवाल्याचा तोंड कसा झालता, ए एवढूसा झालता. त्याला कंपनीकडून सगळे पैसे भेटतील, आपण वाउचर भेटले, आपण कशाला सोडायचं काही. आपण पैसे भरलेत ना त्या वाउचरसाठी. या लोकांना काय, या लोकांना डबल कमाई भेटेल, इकडून भेटेल तिकडून भेटेल, नाही सोडायचं आपण. तर आता आम्ही चाललोय घरी. दो एक आईसाठी घेतलंय मयूर भाऊसांच्या, आणि बाकीचे आपण घरी घेऊन जाऊया पेस्ट्री. मम्मी पण फोन करते आज लवकर घरी जाऊ, कारण आपण उद्याचा ब्लॉग तुम्हाला थोडा अलग बघायला भेटेल, समजेल तुम्हाला. तर पहिले आपण घरी जाऊया, चला. गाई आता चाललोय घरी आणि पेस्ट्री आहेत ना बरोबर, त्याच्यामुळं आस्ती गाडी चालवायला लागते, ना तर ते पूर्ण उडतील आणि खड्ड्यामध्ये पूर्ण वाट लागून जाईल त्याची. आता चला जाऊया घरी. आणि गाई आजचा जो ब्लॉग आहे आपण इथे करूया एंड, कारण आता घरी जाऊन मी काय करणार नाही, दुसरं काय ऍक्टिव्हिटी आपला नाही आहे. मी तर पेस्ट्री खाणार पण नाही, मम्मी काकू दिदी जे आहेत आपल्या घरी त्यांना देणार आहे. एक पेस्ट्री आपल्या मयूर भाऊच्या घरी दिली आईला, बाकीच्या मी घेऊन आलोय तीन. तर गाईज जो आजचा ब्लॉग आहे तो आपण करूया इथेच एंड. तर भेटूया उद्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय बाय, गुड नाईट, जय श्रीराम.